राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त श्री विजयादशमी उत्सव उत्साहाने साजरा. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नवापूर तालुका यांच्या वतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्तानं श्री विजयादशमी उत्सव साजरा करण्यात आला होता. श्री विजयादशमीच्या पावन मुहूर्तावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शंभर वर्ष पूर्ण होत असल्यानं विश्वशांती आणि मानव कल्याणाचा उद्देश घेऊन वर्षानुवर्ष चालणाऱ्या हिंदू समाजाच्या प्रदीर्घ प्रवासात विद्यमान रूप आहे. या वर्षाचं श्री विजयादशमी उत्सव अश्विन शुद्ध त्रयोदशी शके एकोणीसशे सत्तेचाळीस रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून द्वारकेश्वर महादेव मंदिरपासून तर गुजर गल्ली, दत्त मंदिर रोड, कुंभारवाडा, महात्मा गांधी पुतळा, लिंबडावाडी, लाईट बाजार, मुख्य रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तर श्री शिवाजी हायस्कूलपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी अत्यंत शिस्तबद्धतेनं पथसंचलन केलं होतं. पारंपरिक वेशभूषा, भगवे ध्वज, बँड पथकांचं पथसंचलनामुळे शिस्त, संस्कार, देशभक्तीचं वातावरण, एकतेचं दर्शन घडत होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिस्तबद्ध पथसंचलन सुरू असताना फुलांचा वर्षाव करत शताब्दी वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्ष पथसंचलनावेळी नवापूर शहरातील हिंदू भगिनींनी रंगवलेली रांगोळी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत होते. तदनंतर श्री शिवाजी हायस्कूल येथील प्रांगणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नवापूर तालुका यांनी श्री विजयादशमी उत्सव शताब्दी वर्षाच्या अनुषंगानं कार्यक्रम आयोजित केला होता. सांघिक पद्यानं सुरुवात करत श्री छत्रपती शिवाजी महाराज, आद्य सरसंघचालक परमपूज्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, द्वितीय सरसंघचालक परमपूज्य माधव सदाशिव गोळवलकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांनी पुष्पहार अर्पण केले होते. तसंच श्री विजयादशमी सर्व निमित्तानं शस्त्रपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून स्वामीनारायण संप्रदायाचे साधक श्री कुणाल अहिर हे होते. तर प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बौद्धिक प्रमुख डॉक्टर श्री दत्तात्रय भिका चौधरी व श्री रशीद मोहन गावित, जिल्हा कार्यवाहक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नंदुरबार जिल्हा हे उपस्थित होते. यावेळी आपल्या अध्यक्ष भाषणात स्वामी नारायण संप्रदायाचे साधक कुणालभाई अहिर यांनी मनोगत व्यक्त केलं. तर प्रमुख वक्ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बौद्धिक विभाग प्रमुख डॉक्टर दत्तात्रय भिका चौधरी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष झाले असता संपूर्ण जडणघडण, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्य, सामाजिक बांधिलकी, धर्म जनजागृती आदींबाबत सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाची सांगता संघ प्रार्थनेनं करण्यात आली होती. पथसंचलनावेळी ठिकठिकाणी नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे यांच्यासह पोलीस अंमलदार, गृहरक्षक दलाच्या जवानांनी चोख बंदोबस्त ठेवलेला होता.
आजच्या विजयादशमी उत्सवाचे प्रमुख अतिथी आदरणीय कुणालजी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माननीय जिल्हा संघचालकजी, विजयादशमी उत्सवाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, नागरिक, सज्जन गृहस्थ आणि आत्मीय स्वयंसेवक बंधूंनो, आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की या विजयादशमी दोन हजार पंचवीस ला आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहे. एखाद्या संघटनेला शंभर वर्ष पूर्ण होणं ही भारतातील नव्हे नव्हे संपूर्ण जगातील एकमेव अद्वितीय अशी घटना आहे. आजची परिस्थिती अशी झालेली आहे की काल लग्न झालं तरी आज वेगळं व्हायचंय असं म्हणणारी पिढी आपण सगळेजण पाहतो आहोत. किंबहुना एकुलता एक मुलगा असेल आणि तो जर गावी राहत असेल तर त्याला मुलगी भेटत नाही, तो पुण्याला राहणारा पाहिजे, अशी परिस्थिती समाजामध्ये निर्माण झालेली असताना शंभर वर्ष पूर्ण करणारी संघटना तीही कोणत्याही प्रकारे फुटली नाही, दुभंगली नाही, झुकली नाही, वाकली नाही, तडजोड केली नाही. पहिल्या दिवशी जे वाक्य घोषित केलं होतं त्याच वाक्यावर आज शंभर वर्षानंतर देखील आम्ही ठाम आहोत. अशा या संघटनेला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. आज आपलं संचलन झालं, जवळजवळ चारशे चार साडेचारशे स्वयंसेवकांनी सघोष संचलन केलं, समाजाने आपलं स्वागत केलं, समाजाने पुष्पवृष्टी आपल्या स्वयंसेवकांवर केली. आजही काही फुलांच्या पाकळ्या आपल्या स्वयंसेवकांच्या टोपींवर दिसत आहेत. आज या पाकळ्या, आज ही पुष्पवृष्टी दिसते, परंतु शंभर वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती, गधा कहो पर हिंदू न कहो असा म्हणणारा समाज होता. स्वयंसेवकाला हाकलून लावलं असं अभिमानाने सांगितलं जायचं, स्वयंसेवकांना दगड मारलेला जायचं, हिंदू म्हणतात तुम्ही मूर्ख आहात असं म्हटलं जायचं. शंभर वर्षानंतर स्वयंसेवकांच्या अथक परिश्रमानंतर, अथक त्यागानंतर त्या दगडांची फुलं झालेली आहेत. ज्या समाजाने दगड फेकली होती आज तो समाज पुष्पवृष्टी करत आहे. आणि स्वयंसेवक माझा मित्र आहे, स्वयंसेवकांशी माझं मैत्रीचं नातं आहे असं सांगणं आज अभिमानाचं झालेलं आहे.
गधा कहो पर हिंदू न कहो, इथून सुरू झालेला प्रवास गर्व से कहो हम हिंदू है, असा शंभर वर्षाचा प्रवास हा एका क्षणात झालेला नाही. अनेक व्यवधान, अनेक अडचणींनी आपल्याला टक्कर देण्याचा प्रयत्न केला, परंतु स्वयंसेवकांनी ठरवलं होतं की समाजाच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी आपलं सर्वस्व अर्पण करायचं. सर्वस्व अर्पण करणं सोपं नाहीये. अहो, आज परिस्थिती अशी आहे, जर एका टेबलवर फाईल असली तर दहा रुपये दिले तर ती फाईल पुढे सरकते. दहा छोटा आकडा असेल, शंभर पण असू शकतो. मग ही मंडळी ज्यांच्यामध्ये कोणी डॉक्टर आहे, कोणी वकील आहे, कोणी व्यावसायिक आहे, त्यांचा व्यवसाय, त्यांचा धंदा पाणी सोडून देशासाठी, धर्मासाठी, समाजासाठी बाहेर पडलेले आहेत. काय मिळणार आहे यांना? काही मिळणार नाही. पण समाजाचं भलं झालं पाहिजे. जो उपेक्षित, शोषित, पीडित, वंचित आपला समाजाचा बांधव आहे तो मूळ प्रवाहात आला पाहिजे, समाजाचं रक्षण झालं पाहिजे, म्हणून ही सगळी मंडळी पुढे आलेली आहे. समाजातले काही घटक आज पण वेडीच म्हणतात, वेडे होते, सगळं सोडून फिरतायत. पण एक शेर मी कायम सांगतो, ही कोणती मंडळी आहे, कोणती वेडी मंडळी आहे? इन्हीं बिगड़ी हुई दिमागों में घने सुख के लच्छे है, हमें पागल ही रहने दो कि हम पागल ही अच्छे हैं. ही कोणती पागल असलेली माणसं आहेत ज्यांना देशाचा, धर्माचा विचार करायचा आहे. दिल तो पागल है वाले ही पागल माणसं नाहीये, तर देशाला पुढे घेऊन जायचंय, परमवैभवाला घेऊन जायचंय अशी म्हणणारी ही माणसं आहेत. एक गोष्ट मला सहज आठवते, जुनी गोष्ट आहे, काल्पनिक गोष्ट आहे, पण अर्थ लक्षात घ्या. एका गरीब महिलेचा मुलगा तालुक्यावर शिकायला होता. गावी आई राहायची आणि मुलगा तालुक्यावर शिकत होता. आता जशी मेसची किंवा सगळ्या खाण्यापिण्याची सोय आहे तशी तो नव्हती. सण आला की आईला आठवण, मुलाची आठवण यायची आणि आईला वाटायचं की मुलाला काहीतरी गोडधोड दिलं पाहिजे. करणार काय, वाहनांची सोय नव्हती आणि जाणं म्हणजे सोपं नाही. मग तिने विचार केला की गावामधून तालुक्यावर कोणी जातं का त्याचा तपास करायचा आणि त्याच्याजवळ काहीतरी गोडधोड वस्तू दिली पाहिजे. थंडीचे दिवस होते, बिचारी मोलमजुरी करणारी आई होती आणि तिने कसे बसे पैसे कमवून मुलासाठी थंडीमध्ये जे मेथीचे लाडू करतात तसे लाडू तयार केले आणि जो तालुक्यावर जाणारा एक सज्जन गृहस्थ होता त्याला एका डब्यामध्ये ते लाडू दिले आणि असं सांगितलं की बाबा, माझ्या मुलाला एवढं देशील का? तो म्हणाला, का नाही, देईल मी, देऊन येतो.
डबा पिशवीचा दिला, आई घरी चालली गेली. याला सहज वाटलं की काय दिलं असेल आईने. डबा उघडून पाहिला तर त्याच्यामध्ये मेथीचे लाडू होते. थंडीचे दिवस होते आणि गावरानी तुपाचा घमघमाट सुटला होता. त्याला वाटलं की एक लाडू खाऊन बघितला तर काय फरक पडणार. त्याने तो एक लाडू घेतला, तो लाडू खाल्ला, खूपच चविष्ट होता. त्याला वाटलं की आणखी तीन चार काढून घेतले तर बरं होईल, बायकोलाही देऊया, ती आधीच आळशी आहे.
नहीं है कि अभी हम पूरे विश्व के अंदर यदि देखेंगे तो हमें अपने अंतर में झांक के देखेंगे तो हमें यह बात की प्रतीति होगी कि ये जो समय चल रहा है अभी सचमुच हमें अपने धर्म के लिए, हमारे धर्म की रक्षा के लिए आगे आने की सख्त ज़रूरत है। क्योंकि हम देखेंगे विश्व के अंदर अनेक धर्म है, अनेक धर्म है, वह सभी धर्म के लोग अपना के अपने अपने धर्म के प्रति जागृत है। परंतु हम हमारे हिंदू धर्म की बात करें, हम हमारे हिंदू सनातन धर्म की बात करें तो हमें यह सोचना है, किसी को बोलना नहीं है कि हम अपने धर्म के लिए कितने जागरूक हैं। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अभी हम स्वयंसेवक संघ का शताब्दी वर्ष अभी मना रहे हैं और सभी जगह पर यह कार्यक्रम हो रहे हैं। कार्यक्रम के अंदर हम देखेंगे, उसके द्वारा हमें पता चलेगा कि हमारे जो धर्म के लोग हैं वो हमारे धर्म के लिए कितने जागरूक हैं। यह राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की सेवा की हम बात करें तो भूतकाल में जब जब देश के अंदर किसी भी कोने में जब जब आपदा आई है, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के जो कार्यकर्ता है वह अपनी पूरी निष्ठा और तन मन धन से समर्पित हुआ है और देश की सेवा की है। और यहाँ स्वयंसेवक संघ के स्वयंसेवक भी बैठे हैं, हमारे धर्म के लोग भी बैठे हैं। तो हम सब आज यह प्रतिज्ञा करें यहाँ इस जगह से कि हम रोज एक विचार करें अपने माइंड में कि हम अपने धर्म के लिए क्या कर सकते हैं। यदि हम रोज विचार करेंगे तो हमारे धर्म के लिए हमें क्या करना है ये हमें अंदर से ही आवाज़ आएगी कि मैं अपने धर्म के लिए क्या कर सकता हूँ। तो अभी भगवान के चरणों में हम प्रार्थना करते हैं कि हमें भगवान ऐसी बल, बुद्धि और शक्ति दे कि हमारे धर्म के सेवा के बारे में हम सोचें और इस मार्ग में हम सब आगे बढ़े। स्वामी नारायण भगवान की जय।
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर.